कायम आहे की आज सुद्धा आपल्या उपस्थितीवर दिसून येते या कार्यक्रमाला उपस्थित असलेले अविनाश कदम अमोल मोहिते त्याचबरोबर मान्य दिगंबरसिंग गोणे मान्य किरण गजेंद्र त्याचबरोबर देवेंद्र वगैरे सर्व राजू त्याचबरोबर कविता चिरंजीव बुद्धा रुद्र आणि सर्वच उपस्थित रवी दोन्ही भाईंचे कार्यकर्ते मित्र आणि उपस्थित माझ्या सर्व माता भगिनी आणि पत्रकार म्हणजे सर्वप्रथम तर आज छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान माझ दिवस आहे मी त्यांना त्यांच्या स्मृतीस आपल्या सर्वांच्या वतीनं अभिवादन करतो त्याचबरोबर भैयानं हा कार्यक्रम आपला ठेवला आहे अनेक बक्षीचा अनेक मोठे कार्यक्रम भैया याच पद्धतीनं पार पाडतो आणि त्याला उत्साहामध्ये तुम्ही सगळ्या माता भगिनी इथं येता रवी कार्यक्रम पार पाडता नुर्च हे आपण मोर्चेंडचे बघत आहोत आणि हेच प्रेम हाच विश्वास आपला सर्वांचा रवी भैयावर कायम राहावा ही विनंती या निमित्तानं आपल्या सर्वांना करू इच्छितो आपल्या आशीर्वादानं मी मंत्री झालो आमदार झालो मंत्री झालो आणि हा सगळा आशीर्वाद जो आहे हा तुमचा आहे आणि एवढंच सांगतो की मी मंत्री जरी झालो असलो तरी मी मंत्री महाराष्ट्रामध्ये आहे साताऱ्या झाल्यानंतर मी बाबा एवढं लक्षात ठेवा मी इथं आल्यावर जेव्हा मी काल परवा किंवा महिनेभरापूर्वी होतो तोच मी इथं आल्यानंतर आहे मंत्री वगैरे जे काही आहे ते सगळं महाराष्ट्रापुढचं आहे आपल्यासाठी नाही तुमच्यामध्ये वावरत असताना तुमचाच भाऊ तुमचाच मुलगा आणि तुमच्याच बाबाराजे किंवा बाबा हे कायम आहे हे प्रेम हे नातं सातारकर म्हणून आपलं कायम राहणार आहे हे आपण सगळ्या माझ्या माता भगिनींनी लक्षात ठेवावं हो। आज अनेक का आपण कामं या डिग्या दोने कॉलनीमध्ये केली रविबाईच्या मागणीनुसार या परिसरामध्ये केली नुकतंच काही दिवसापूर्वी अधिवेशन कालावधीमध्ये तिथल्या आपल्या वरच्या ज्या सगळ्या झोपडपट्ट्या आहेत त्या झोपडपट्ट्यांचं जे तिथली जागा जी आहे जा ती कायम करण्याचे सुद्धा या ठिकाणी चंद्रशेखरजी बावनकुळे आपले जे महसूल मंत्री आहेत त्यांनी कलेक्टरना दिले आज ज्या ठिकाणी आपली लोक बरेच वर्ष राहतात त्या जागा तिथल्या जमिनी तिथं घरे त्यांनी बांधली ती घरं आता तुम्हाला कायमची होणार आहे त्याचं सांबाराचा उतारा वगैरे जे काय हे तुमच्या नावावर होणार आहे आणि लवकरच आम्ही त्याचं जे काय उताराचं वगैरे वाटप आहे ते कलेक्टरांच्या माध्यमातून सीओमच्या माध्यमातून या ठिकाणी कार्यक्रम पार पाडणार आहे व एक फार मोठा विषय आपल्या या प्रभागातला आपल्या या वॉर्डातला मार्गे लागलेला आहे आपल्या सगळ्यांनी लक्षात ठेवा आज अनेक कामं गेल्या पाच वर्षामध्ये आपण पूर्ण केली रस्ते असतील लाईट असं असतील या ठिकाणी आपला गोंधळ उताराला भाग आहे पश्चिमेचा आपला भाग आहे पूर्वी इतर लोकांना वाटायचं की वा आम्ही पश्चिमेला आहे आमचं काही चुकतंय का आमच्याकडे कोण लक्ष देत नाही पण आता ती परिस्थिती राहिली नाही संपूर्ण प्रभागामध्ये विकास काम सर्व परिसरामध्ये झालेली आपल्याला भागांच्या पुरसुद्धा होत राहतील नाहिला विषय राजकारणाचा दही तुम्हाला माहीत आहे की राजकारणामध्ये नाज्याबरोबर जो आहे आणि माझ्या वेळेला माझ्या प्रसंगाला जो उभा राहिला त्याच्यामागं मी ताकदीने उभा राहिलो आहे ते ऐकून तुम्ही पण अनुभव घेतलेला आहे अगदी काही लोक काही प्रकरण या पूर्वीसुद्धा झाली त्या रिक्षा आपण उदयनराजे आणि आपण विरोधात राहतो यावेळेला अगदी तुमच्या व्यवसायावरनं पण रवी काही विषय झाले तुम्हाला माहीत आहे मी तिथं तुमच्याबरोबर उभा होतो किती मी विचार केला नाही कोण काय म्हणत कुठं काय म्हणत पण पूर्ण ताकदीनं त्यावर उभा राहिलो हे तुम्हाला पण माहिती आहे त्यामुळं गैरसमज व्हायचा विषय नाही उलट जी लोक तुम्हाला काहीतरी सांगायला येतात असं जर तुम्हाला वाटत असेल तर त्यांना समजून नका किंवा अशा पद्धतीच्या चुकीच्या गोष्टी सांगू नका पसरू नका आणि चांगलं काम जे काम चाललं ते आम्हाला करू द्या हे या निमित्तानं मला सांगायचं वाटतं अजून नगरपालिकेच्या निवडणुका लांब आहेत त्यामुळं पुढं काय होतंय कसे रिझर्वेशन पडतात परत आरक्षण होतात नाही होत आणि त्याच्यानंतर पदाचं आरक्षण काय होते हे सगळं चवी गुलदस्त्यात आहे त्यामुळे त्याच्यावर आज काय बोलू शकत नाही तर याचे काय निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून निवडणूक आयोगाच्या माध्यमातून होतील त्याप्रमाणे आपल्याला लागणार आहे एवढंच आहे त्यामुळं असं काही कोण इथं नगराध्यक्ष झाले कोणाचं नाव जाहीर झाले कोण खुर्ची बसले का कुणी गाडी ताब्यात घेतली असं काहीच नाही ज्या त्या वेळेला ज्याच्या नशिबात असल ते रवी होणार आहे तुम्हाला माहिती आहे आणि नशिबात ज्याच्या असतं कुणी गाडी मिळू शकत नाही आता मी पाच पंच आता ही माझी पाचवी टर्म आहे ते मला मंत्री व्हायचं होतं ते या टर्म मध्येच व्हायचं होतं मागचे तीन टर्म माझे गेले पण मी मंत्री होऊ शकलो नाही पण या ठेवण झालं होईल शेवटी माझ्या नशिबात हे आता होतं की मला नशिबात माझ्या होतं त्यावेळेला मिळालं नक्कीच ज्याच्या नशिबात आहे त्याला जा, ते मिळतं पण त्याची वेळ ही योग्य पद्धतीने यायला लागते एवढाच विषय ज्या वेळेला निवडणूक आयोग राज्य सरकार कोर्ट हे आरक्षणाबद्दल निवडणूक लावण्याबद्दल आणि वॉर्डातलं आरक्षण आणि नगराध्यक्ष पदाचं आरक्षण याच्याबद्दल ज्यावेळेला निर्णय होईल तिथून पुढे काय करायचं काय नाही करायचं हा विषय तिथून पुढचाही लक्षात ठेवा त्यामुळं कुठेही घाई गडबड कुठल्याही बाबतीमध्ये करायची किंवा घ्यायची काय गरज नाही असं माझं तर स्पष्ट मत योग्य वेळ आली की योग्य निर्णय आपण घेऊ एवढं या निमित्तानं तुम्हाला नक्की सांगू इच्छितो परत एकदा आजच्या आपल्या कार्यक्रमाचे ज्यांचा वाढदिवस आहे ॲक्च्युली महाराष्ट्रसाहेबांचा वाढदिवस तीस मार्चला आहे पण आपण पाच वर्ष झाले महाराष्ट्राबाब आपल्याला वेळ देतात आणि चांगल्या पद्धतीने एका महिलांच्या उत्सवात आपण बाबाराजांचा वाढदिवस साजरा करतो अशा आपल्या सर्वांचे लाडकी नेते नामदार श्रीमंत छत्रपती राजे जसमे बाबाराजे यांच्या कार्यक्रमानिमित्त सर्व उपस्थित माताभूमींना विचारल्याबद्दल धन्यवाद देतो

व व्यासपीठावरील सर्व उपस्थित राहण्यावर दीपक भाऊ सोरगे आता देवेंद्र सर्वसाधारणी व्यासपीठ आहे प्रेमी आपल्याला एक उत्साह असतो की आपण महाराजांचे कार्यक्रम आपल्या ह्या पेटीत घेतो आणि बाबा राजा आपल्याला चांगल्या पद्धतीने वेळ देतो अतिशय आज आनंदाचा क्षण आहे की बाबांचा वाढदिवस आहे आणि आपण सर्व माता वगैरे नियमाप्रमाणे या गर्दीत उपस्थित राहिल्या बाबांबद्दल जेवढं वळवण तेवढं कमीच आहे आज बाबांची आमच्याकडे पाचवी टाकली त्याच ठिकाणी या ग्राउंडवर सभा झाली इलेक्शनच्या बरेच सभा या ग्राउंडवर डोन्या मैदानावर झाल्या आणि त्या सर्व यशस्वीपणे पार पाडल्या बाबाराजे एक साखरकारांनी एक महाराष्ट्रानं आणि आपल्या सर्वांचे मुलीलधारे आरोग्य देवत कैलाश अभयसे राजे भोसले भाऊसाहेब महाराज यांनी या भागावर सत्तारकरांवर विशेषतः डोळे कुटुंबीवर खूप प्रेम केलं बाबा राजे आज सर्वांची इच्छा अशी होती की आपण अनेक टर्म आमदार म्हणून निवडून ना पण आपण मंत्रिपदाला आपण नेहमी आपण थोडस कुठं कमी प्रोत्साह पण या भाजपच्या सरकारनं आपल्याला न्याय द्यायचं चांगलं काम केलं आणि